नमस्कार, तुम्ही पाहत आहात NavaRashtra न्यूज चॅनल आणि मी तुमची लाडकी होस्ट माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता मी आलेली आहे वाशी विष्णुदास भावे या सभागृहामध्ये. आपल्यासोबत आहेत श्री नरेश चाळकेजी, अध्यक्ष संस्थापक ड्रग्स फ्री फ्युचर फाउंडेशनचे. ह्या त्यांच्याशी संवाद साधूया. सर, सगळ्यात आधी तुमचं नवराष्ट्रामध्ये मनापासून स्वागत करते आणि काय सांगाल, खूप सुंदर असा विषय, पण त्याआधी मी वळेन महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजे ही फाउंडेशनची सुरुवात कधी करण्यात आली आणि काय उद्देशाने सुरू करण्यात आली ही फाउंडेशन?
या फाउंडेशनच्या मागचा उद्देश एकच आहे. <clears throat> आमच्या नावातच तुम्हाला कळलं असं, free drugs free future, drugs free future याच्यासाठी आम्ही केलेला हा फाउंडेशनचा घाट घातलेला आहे.
Future foundation.
कारण आज काळाची गरज आहे. ड्रग्सच्या विळख्यात अडकत असलेला आपल्या विद्यार्थी न दशेतला विद्यार्थी असो, तरुणातला तरुणात असो, आपली तरुणाई अक्षरशः डबघाईला चाललेली आहे. मग आपल्या देशाचं, राष्ट्राचं एवढं मोठं नुकसान या नशेच्या मार्केटमधून होते, त्याला कुठेतरी आळा घाटेल. त्याच्या पॉईंट वन पर्सेंट जर आम्ही कुठेतरी करू शकलो तर तो आमचा विजय असेल, असं आमच्या संस्थेचं मत आहे.
आणि कधी सुरू करण्यात आली सर ही संस्था?
ही संस्था आमच्या मागील सहा महिन्यापासून याचा अ, चालू करण्यात आलेली आहे. या मागचा मास्टर माइंड आमचा राकेश मोरे आहे. आमचे सगळे टीम जे ह्या का कार्यामागे धावत असते, सौरव शिंदे असतील, विश्वास बोराडे असतील, संदीप पवार आहेत, चांदोरकर आहेत आणि आमचे सगळे सहकारी. अक्षरशः आपल्या घरातलं कार्य असेल असं त्या विद्यार्थी आणि कॉलेजच्या विद्यार्थी असो किंवा तरुणाई असो, कुठेही ड्रग्सच्या विळख्यात अडकत असेल तर त्याला कुठेतरी मार्गदर्शन करताना आपली ही आमची टीम तुम्हाला दिसेल. एवढंच आमचा उद्देश आहे की आपली जी येणारी पिढी असेल ती सुदृढ आणि स- समृद्ध व्हावी.
मी खरंच खूप कौतुक करेन तुम्हा सगळ्यांचं, कारण मी जेव्हापासून इथे आले तेव्हा मी बघते प्रत्येक जण मनापासून प्रयत्न करतोय आजचा हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी, कारण बिहाइंड the curtain सुद्धा खूप कामं चालू आहेत आणि माझ्यामते रात्रंदिवस सगळीजण मेहनत करताय. मला आजच्या कार्यक्रमाबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल की हा कार्यक्रम हा काय विषयासाठी, म्हणजे जसं आपण म्हणतो की व्यसनमुक्तीसाठी, तर ह्याचा उद्देश काय आहे, कोण प्रमुख पाहुणे येणार आहेत आणि कशी तयारी चालू आहे?
ह्या आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे ड्रग्सच्या संदर्भात आपल्या सगळ्यात मार्गदर्शन कोण करत असेल आणि एक अ, धाकड व्यक्तिमत्व जे आपण देशाच्या पटलावर शूर असं व्यक्तिमत्व समीरजी वानखेडे याच्यासारखा व्यक्ती ह्या आजच्या कार्यक्रमाला लाभलाय, हीच आमची जीत आहे. कारण समीर वानखेडे यांनी जे ड्रग्सच्या विरोधात जे कार्य केलंय आणि राष्ट्राच्या प्रती जे कर्तव्य केलंय त्याला तोड नाही. त्या माणसाच्या हस्ते आमच्या या कार्याचं, छोट्याशा कार्याचं आज इनॉग्रेशन होताना आम्हाला खरंच आनंद होते की आपण कुठेतरी ह्या कार्यक्रमात आपण त्यांना सहभागी करून घेतले. आणि समीर वानखेडे म्हणजे एक संपूर्ण युवकांवर गारूड घातलेले ही अशी व्यक्ती आहे. रिअल हिरो म्हणतात त्या, तसा समीर वानखेडे म्हणजे रिअल हिरो आहे. आणि आपल्या तरुणाईला अशाच तर लीडरची, अशाच नेत्यांची, अशाच कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची गरज आहे. आणि तेच आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या तरुणाईला दिसलं पाहिजे.
सर, मी
आपली वाटचाल होताना आपण कुठेतरी समीर वानखेडेच्या वाट पायवर वाटेवर जायला पाहिजे. नको तिथे जाण्यात कुठलाही शहाणपणा नसतो, फक्त चांगल्या मार्गाने गेलो तरच आपण यशस्वी होतो, हेच आम्हाला दाखवायचं आहे.
मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारेन. खरं तर आपण इतिहासापासून ऐकतो, शिवाजी महाराजांचा काळ होता तेव्हा मावळे होते आणि तेव्हा देशासाठी, आपल्या अ, एक समाजासाठी लढणं हेच आपण तरुण पिढीकडून सुद्धा आपण ऐक इतिहासापासून ऐ- आ- ऐकत आलेलो आहोत. पण आज कुठेतरी तरुण पिढी ही सोशल मीडिया किंवा ड्रग्स ह्या सगळ्याच्या अधीन होते आणि ह्या मागचं कारण तुम्हाला काय वाटतंय आणि ह्याच्यासाठी तुम्ही ॲज अ फाउंडेशन एक संस्थापक अध्यक्ष काय विचार योजना केलेल्या आहेत पुढच्या भविष्यामध्ये?
आमची पुढची योजना अशी असेल, आपण ह्या ड्रग्सच्या विळख्यातून संपूर्णपणे कोणालाही काढू शकत नाही किंवा काढायचा आपण प्रयत्न करू शकतो. या संपूर्ण याच्यात आपण फक्त खारीचा वाटा उचलू शकतो. आता आमचं भर ह्याच्यावर असेल की प्रत्येक कॉलेजमध्ये आपल्या संघटनेच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येईल. कारण सगळ्यात बिघडणारी व्यक्ती किंवा बिघडणारी पिढी असेल तर ते नववी ते दहावी किंवा अकरावी बारावी, नववी ते बारावीचा हा जो विद्यार्थी वर्ग आहे तो लगेच कुणाच्या तरी भूलथापाला बळी बळी पडतो. साधं एक चॉकलेट जरी दिलं तरी ते खाल्ल्यानंतर नशा होते. असे कित्येक प्रकारचे नशा शाळेच्या बाहेर आज विकल्या जातात. प्रत्येक कॉलेजच्या बाहेर नको ती व्यक्ती येऊन तुम्हाला काही खायला देते आणि त्याची तुम्हाला सवय होते. या सवयी टाळा. विद्यार्थ्यांना याचंच मार्गदर्शन करायचं आहे की कुठल्याही परिस्थितीत कोणीही काही दिलं तर तुम्ही खाताना दहा वेळा विचार करा की त्याची तुम्हाला सवय लागणार नाही. आणि प्रत्येक सवय हा व्यसनच आहे, याची काळजी घ्या.
खूप धन्यवाद तुम्ही संवाद साधला त्याबद्दल आणि मी तुम्हा सगळ्यांचा नवराष्ट्राकडनं कौतुक करेन, कारण अनेक कार्यक्रम पाहिले पण कुठेतरी तरुणाईला जनजागृती करण्यासाठी हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेला आहे, त्यासाठी ऑल the best असं म्हणेन. आता आपल्यासोबत आहे रोखठोक भूमिका मांडणारे I R S additional commissioner Sameer Wankhede sir, या त्यांचं स्वागत करूया. सर, सगळ्यात आधी नवराष्ट्रामध्ये तुमचं खूप खूप स्वागत असो आणि आज ड्रग्स फ्री फ्युचर फाउंडेशन यांनी हा आयोजित केलेल्या कार्यक्रमात तुम्ही इथे आलेला आहात.
धन्यवाद.
खरं तर व्यसनमुक्ती जनजागृती मेळावा त्यांनी आयोजित केलेला आहे. कसं वाटतंय की किती महत्वाचं आहे असे अवेअरनेस कार्यक्रम होणं?
सर्वात प्रथम अ, नरेश भाई चाळके जे माझे मित्र आहेत, खाजगी मित्र आहेत माझे, तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि खरंच it is really appreciable Drug Free Foundation Society याचं अ, निर्माण केलेलं आहे त्यांनी. आणि जे सर्वात बर्निंग टॉपिक आहे आज आपल्या भारतामध्ये ते आहे ड्रगचा इश्यू आणि यांनी ते पावलं उचलले त्याबद्दल मला खूप खूप त्यांना शुभेच्छा पण द्यायची. आणि मला हे पण सांगायचं आहे की I am hundred percent dedicated to this cause आणि I am with him hundred percent.
Sir, तुम्ही रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध आहातच, म्हणजे तुमचे जे मुद्दे असतात स्पष्ट असतात आणि रोखठोक असतात. काय सांगाल, आज नेमकं काय चुकतंय की ज्यामुळे तरुण पिढी कुठेतरी ड्रग्सकडे अधीन होते ह्यासाठी?
हे बघा, आता ह्या परिसरामध्ये जर तुम्ही बघितलं, मुंबई, Navi Mumbai, पुणे ह्यासारखे म्हणजे मेट्रोपॉलिटन जे शहर असतात त्यामध्ये खूप प्रमाण वाढलेलं आहे. त्यामध्ये खूप सारे इश्यूज आहेत. न- सर्वात प्रथम दी सोशल मीडिया, दुसरं म्हटल्यावर पीर प्रेशर्स वगैरे असतात, जे काही ग्रुप्स वगैरे असतात त्यांना बघून त्याच्यासारखं आपण बिहेव करायचं, त्याला म्हणतात पीर प्रेशर. तिसरं म्हटल्यावर ॲडव्हेंचरिझम असतो आणि त्यानंतर the last thing is there is lack of awareness of law. त्या अनुषंगाने आपण लोकांमध्ये, स्कूल्समध्ये, कॉलेजेसमध्ये कुठले प्रकारचे पदार्थ बँड आहेत, कुठले प्र प्रकारचे पदार्थ are covered under N D P S, त्यांनी काय होतो, काय नुकसान होतो. So that is very important, which the foundation I expect should do that now.
Sir, मी एक प्रश्न असा घेईन की युवकांना जर आज या माध्यमातून कुठली अशी महत्वाची गोष्ट आहे की ते त्यांना कळायला हवी की ड्रग्ज फक्त एक हॅबिट त्यांच्यासाठी आहे, पण त्याचा परिणाम आपल्या शरीरावर किती मोठ्या प्रमाणावर होतो?
बरोबर आहे, व्हेरी ट्रू, व्हेरी ट्रू. मी तर असं सांगणार, मी तर वन स्टेप पुढे जाणार. म्हणजे जर हे बघा, तुमचं शरीर जे आहे ते मंदिरासारखं आहे, स्वच्छ असतं आपलं शरीर.
बरोबर.
त्यानंतर जर तुम्ही कुठल्या प्रकारचे फॉरेन ऑब्जेक्ट्स घेतात, so it is very bad for your health, completely neurological also, your appetite get suppress, you are completely playing with your body, number one. Number दोन, मी हे पुढे सांगणार, नार्को टेररिझम जर कोणी ऐकलं असेल तर नार्को टेररिझम मीन्स जे आपले पैसे असतात ते जे आपले शत्रू राष्ट्र आहे त्याच्याकडे आपले पैसे जातात आणि तेच पैसे आपल्या भारताच्या विरुद्धात गतिविधी जे होतात, बॉम्ब ब्लास्ट किंवा पोलिसांवरती हल्ले, आर्मीवरती हल्ले, so the same money is being used for these kind of attacks. तर we are not even spoiling our body, we are spoiling the national fabric basically, we are playing with the security of the country. तर हे मुलांना समजायला पाहिजे की it is not only harming your body, it is harming the nation also.
Thank you sir. Sir, एक शेवटचा प्रश्न घेईन. जसं नरेश सरांनी आज खूप अ, एक पाऊल पुढे उचललं आणि कुठेतरी अवेअरनेस, जनजागृती केली, तसेच अनेकांना एक उपदेश किंवा मेसेज आज तुम्ही काय द्याल?
मी हे मेसेज देणार की जसं आपण स्कूल्स आणि कॉलेजेसला ड्रगमुक्त कॅम्पस हे तुम्ही एक मोहीम घ्या. सगळीकडे आपण बघतो tobacco free campus, liquor free campus, drug free campus should also be there. आणि दुसरं म्हटल्यावर मी लोकांना हे संदेश देणार, युवकांना विशेषतः हे संदेश देणार, say no to drugs and yes to life.
एक NavaRashtraच्या आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
त्यांना फक्त शुभेच्छा द्यायचं आहे. म्हणजे मी पण वाचतोय, the paper is going on very well.
तर ह्या प्रकारचे मुद्दे तुम्ही घ्या, ड्रगविषयी मुद्दे घ्या, कारण का दहा वर्षात जर नाही थांबवलं तर खूप वाईट परिस्थिती होणार आपली. So NavaRashtra is covering this. खरंच it is really appreciable and all the best wishes to you.
Thank you sir, thank you.
Thank you very much.
Kalaranjana production हाऊसच्या प्रॉपरायटर ज्योती साटमजी तसेच निवेदक आणि गायक प्रतीक जाधवजी सुद्धा आता आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. पहिले सगळ्यात आधी तुम्हा दोघांचं सुद्धा नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत असो. आज खरं तर आपण भेटलो आहोत ते म्हणजे ड्रग फ्युचर फाउंडेशन ह्या व्यसनमुक्ती कार्यक्रमासाठी. तर ह्या कार्यक्रमामध्ये सुद्धा तुम्ही आज कला सादर करताय, तर ह्या कार्यक्रमाबद्दल कसं वाटतंय याबद्दल सुद्धा मला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल आणि व्यसनमुक्ती होणं किंवा ह्याचा अवेअरनेस होणं किती महत्त्वाचं आहे.
नाही, नक्कीच व्यसनमुक्ती आत्ता खरं तर काळाची गरज आहे. कारण आमच्या कलाकारांमध्ये पण आम्ही कित्येक कलाकार बघितलेत, की कला चांगली असताना सुद्धा अ, व्यसनाच्या आहारी जाऊन ते अ, आपली कला कुठेतरी विकोपाला घालवतायत आणि शेवटी अ, जगाचा निरोप घेऊन आमच्यातून निघून जातात. म्हणजे ती कला तिथेच राहते, त्यांच्या फक्त आठवणी राहतात, पण ज्या कलेला वाव मिळाला पाहिजे ते त्या व्यसनापायी मिळत नाही. आणि आज आनंद या गोष्टीचा वाटतो की अ, व्यसनमुक्ती अभियानाच्या माध्यमातून आम्ही इथे कला आमची सादर करतोय, या गोष्टीचं आम्हाला खूप बरं वाटतं.
किमान मनोरंजन या दृष्टीने तरी निदान म्हणजे व्यसनापासून दूर राहावं. एक तीन तास तरी त्यांना कोणत्याही व्यसनाचं म्हणजे आठवण सुद्धा होऊ नये, यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करत असतो.
आता माझ्यासोबत आहे कलारंजना प्रोडक्शन हाऊसचे प्रॉपरायटर दर्शन उदय साटम, यांच्याशी संवाद साधूया. दर्शन, सगळ्यात आधी नवराष्ट्रामध्ये तुझं खूप खूप स्वागत असो. आज आपण खरं तर ह्या कार्यक्रमाला भेटलोय ते म्हणजे ड्रग्स फ्री फ्युचर फाउंडेशन यांनी आयोजित केलेला व्यसनमुक्ती ह्या कार्यक्रमासाठी. ह्या कार्यक्रमामध्ये तुमचा सहभाग कसा आहे आणि तुम्ही काय सादर करणार आहात?
तर प्रथमतः सांगायचं झालं तर लोककला ही यासाठीच वापरली जाते की एखादा सामाजिक संदेश हा लोकांपर्यंत डिरेक्टली पोचवायचा अतिशय योग्य साधन आणि अतिशय इझी वे असेल तर ती लोककला आहे. तुम्हाला माहिती नसेल तर एकेकाळी जेव्हा माननीय इंदि इंदिरा गांधीजी पंतप्रधान होत्या तेव्हा व्यसनमुक्तीसाठी तेव्हा त्यांनी लोककलेचा आधार घेतला होता लोकांपर्यंत व्यसनमुक्तीचा मेसेज पोचवायला. तर मला असं वाटतं की आम्ही आज लकी आहोत की आम्ही आज हा सेम मेसेज आमचा आमचा संच आज व्यसनमुक्तीच्या दिशेने की व्यसनमुक्ती होण्यासाठी आम्ही ज्या म्हणजे आमच्या कलेतून आम्ही ज्या मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर आम्हाला आमची कला त्यांच्यापर्यंत आम्ही लोककला अशी पोहोचवणार आहोत की ज्याच्याने तो मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचेल असं.
दर्शन, मी तुला अजून एक प्रश्न विचारेन. खरं तर तू सुद्धा यंग युथ आहे, आज सुद्धा सगळ्या तरुणाईंसाठी हा संदेश आपण इथे देण्याचा ह्या फाउंडेशनचा सगळा प्रयत्न आहे. आज तू सुद्धा तरुणाई आहे, मग तुला असं का वाटतं की का तरुणाई ह्या व्यसनाकडे अधीन होते? तर ह्या तरुणाईला काय एक संदेश किंवा काय उद्देश देशील?
सध्याचं जग हे सोशल मीडियाचं आहे. तर असं होतं की लोक जे बघतात तेच ते करण्याचा प्रयत्न करतात. मुळात सध्याच्या घडीला आपण नेटफ्लिक्स बघतो, जेही म्हणजे जेही काही O T T platforms आहेत, तर त्याच्यावरनं काही गोष्टी चुकीच्या मुलांपर्यंत पोहोचत आहेत.
O T T platforms आपण बघतो.
आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मला काय होतं आहे की मुलांना आपण थांबवू शकत नाही की ते बघण्यापासून. आणि त्यातून काय होतं आहे की लोकांना असं वाटतं की जर मोठा ॲक्टर एखादी गोष्ट करतोय तर ती मी का नाही केली पाहिजे. तर इमिटेशन्स होत चालले आहेत. त्याच्यामुळे कदाचित व्यसनाकडे लोकांचं म्हणजे व्यसनाकडे लोकं जास्त पळत आहेत. म्हणजे जेव्हा की गव्हर्नमेंट सध्या व्यसनमुक्तीच्या दिशेने बरीच पावलं उचलत आहेत, त्यांनी बरीचशी म्हणजे प्रत्येक गोष्टींसाठी त्यांनी बरेचसे निर्बंध लावलेत, बरेच कडक दंड लावलेत, तरी देखील आजकाल की ही व्य- नवीन पिढी जी आहे ती इमिटेट करायला बघते मोठमोठ्या कलाकारांना वगैरे जे स्क्रीनवरती आहे. तर मी एवढंच सांगायचा प्रयत्न करेन की व्यसनात राहून तुम्ही तुमचं करिअर घडवू शकत नाही आहात. व्यसन तुम्हाला जास्तीत जास्त एक तास किंवा दिवसभराचं सुख देऊन जाईल, पण येणारा तुमचं फ्युचर बिघडवत चाललेलं आहे. तर तुम्ही नक्कीच याचा विचार केला पाहिजे प्रत्येक या तरुणांनी आणि त्यांच्या फ्युचरच्या दिशेने आपलं पाऊल टाकून ते व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे.
Thank you दर्शन, खूप छान वाटलं तुला आज या कार्यक्रमात भेटून आणि खूप सुंदर असं सादरीकरण तुम्ही केलेलं आहे.